पण आमच्या चिवला पिक्चर मध्ये घेते का बघा.
नेट संपले का दादा तुमचं?
नमस्कार मंडळींनो, मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा आज आम्ही गावाला आहे, रात्री आलो तर चाललोय बघा. झाली तयारी बियारी सगळी. बघा आमचा शिरो कसा मस्ती करतोय. तर बघा आता यांची तयारी चालू आहे. असू दे. तर बघा आता चाललो आम्ही मुंबईला निघालो. होय.
तुमचं झालं काढून ना?
आलो काल आलो अर्जंट, जाऊ दे म्हणलं, हाय बारक्या पोराचा वाढदिवस म्हणून आलो. तर निघालो लगेच. हिचं पेपर आहे ती काय आपली गाडी असली आपण कधी बी येऊन जाऊ शकतो, आहे का नाही हो? आम्हाला अजून एक गाडी घ्यायची आहे. बघा कधी नशिबात येईल तेव्हा. गार लागतंय लय. तर मस्त वाटलं आपलं रात्री थोडा वेळ का होईना गेलो बड्डेला, सगळ्यांना बरं वाटलं. उशिरा झाला आम्हाला, छान वाटलं आहे ना ग? फोटो वगैरे काढले आम्ही, मोबाईलमध्ये नाही शूट केलेले, पण फोटो काढले तिथे ह्याच्यावर ॲड करून नंतर.
आता येणार ना बर्थडे तर मस्त अजून चिंकीचा बर्थडे आमच्या.
बड्डेच बड्डे आमचा. तर दोंड्याचा बी बड्डे 10 तारखेला एप्रिलला.
त्याचा तर एवढं नाही करणार ना, चिंकीचा करणार.
चला आता चाललोय मुंबईला.
बर्थडे असतो ना.
तिचा पेपर आहे दुपारी, म्हणून चाललोय लगेच.
किती ट्रॅफिक आहे. लोणावळा चालू झाला ना का? आता घाट
जुना रस्ता आहे का हा, का नवीन आहे?
बघा, चाय पितोय आम्ही.
या चाय द्यायला या सर, तुम्ही चाय प्या.
भजी आले आमच्या. चिऊ.
आय.
हा नको.
खाल्लं, चाय वगैरे पिलो. वाजले 1 वाजले, तिने भूक लागलेली म्हणून थांबलो. आता मस्तपैकी व्हिडिओ बनवला आहे, पण हवेनं पूर्ण केस, कारण की पूर्ण ओपन आहे ना रिक्षा आपला, हवा येते पूर्ण. एसीची गरज आहे का आपल्या रिक्षाला? काय का नाही का? मस्त हवा. व्हिडिओ बी भारी बनते केस वडते, म्हटले सगळी ओपन ठेवली तर भूतच बनील वरच केस सगळे. <laughs> म्हणते कुठली लागली म्हणून नाही मग केस मोकळी ठेवली, बांधली ती तरी. तर बघा हा कसं दमवतोय मला, बघा तर बघा. तरी शांतपणे राहिला, रातभर बी चांगला झोपला. बाहेर ठेवणार होता भाऊ, म्हणजे ती गावची कुत्री माहिती आहे ना कशी आहे ती. सगळी गँगच आलेली रात्री. <laughs> लय घाबरली मी, मग घरातच घेतला आम्ही त्याला, रातभर घरातच ठेवला. सकाळी उठली, दूध आणलं, पहिला दूध पिलं, मग तो जाऊन आता असं बघ लागली ना आमची सवतीला, आहे का नाही? पप्पा संग गावाला जातात, पप्पाच्या गावाला.
बाबा
तर जा तिकडंच राहा न, सारखी नख मारतो लय. हे आपल्याकडे बी आहे ती नखांचं, त्याला हे कर कपाटात बघितलं मी.
तेव्हा कसं करतोय?
फक्त चिवला रेटायचं चालू. आमचा ड्रायव्हर बघा कसा बेभान, रात्री लय फास्ट गाडी चालवली, पण काल जरा ट्रॉफिक बी होतं लय, संडे म्हणून उशिरा पोचलो. तर तुम्ही म्हणत असाल अचानक आली, अचानक आली कारण की आमची गाडी बी खराब झालेली. मग यांनी ना 2 वाजेस्तोवर गाडी रिपेरिंग केली. काय नक्की नव्हतं आमचं जायचं तसं बी, पण बारकी भाऊजाई म्हणायला लागली या की या की. तर आता बारका भाचा आहे आपला, लय ह्यांना लय जीव लावतो सारखा मामा मामा. जाऊ द्या, बड्डे आहे त्याचा दुसरा, पहिल्या बड्डेला तर नाही केला, साधाच केलेला, त्यामुळं मग ह्या बड्डेला गेलो. तर बघा पैसा पाणी सगळं आपण आयुष्यभर तर कमवतच असतो, माणसं कमवायला लय टाईम लागतो. आपण चांगलं तर दुनिया सगळी चांगली असते, कळलं का? म्हणून आधी आपण चांगलं राहायचं तेव्हा मग दुनिया आपल्याशी चांगली असते. आणि ती बारकी आम्हाला धरूनच असते. चला म्हणलं, रात्री 10 वाजले आम्हाला घरी जातो, 10 नाही 10:30 का नाही गेलो आम्ही तरी.
11.
फोटो वगैरे काढले मस्त पैकी, त्यांना समाधान वाटलं ना, बस झालं, अजून काय पाहिजे. लय भाव भाव म्हणजे त्यांना लय, तर कुठं बहीण आहे तर तिलाच बहीण मानते ती. मग बोलावलं की जातच असते. म्हणजे माणसाचं असं नातं बी पाहिजे ना, एकामेकाने बोलवलं आलं गेलं, माहिती आहे का? ते विचारच करत नाही मग मागचा पुढचा, बोलावलं की जाते. पोरांना बी बरं वाटलं गेलं की मजा केली एक दिवस का रात्र का पण मज्जा झाली. पोरी बी मज्जा केली आहे का नाही. जीव आमची रडू लागलेली ना, मग आम्हाला नाही बरं वाटत, पोरी रडायला लागली. आम्ही आमच्या पोरीला रडवत नाही. मी मारलं तरी ती रडत नाही, विचारा तिला.
रडती तू कधी? तू रडती कधी? अरे मी मारतच नाही एवढी की त्यांना रडायला येईल, पण अशा काय रडल्या ना मग मला त्यांच्या पप्पाला लय बेकार. म्हणून चला मग गेलो, मस्त वाटलं. तर आम्ही ह्याला बी मस्त वाटलं. गुलाबजामुन खाल्लं, कॅडबरी खाल्ली, पोरांसंग खेळला बी मस्त पैकी.
खेळायला लय खेळायला लय भेटलं. खुल्ला मैदान होता, त्यामुळे त्याला मस्त खेळायला रात्री.
चला आता चालू बरे म्हणून मुंबईला लवकर निघालो आम्ही सगळेच. जा. गाडीत बसतच नाही म्हणून इकडे आणि तिकडे जा. अगं इथं बांधलंय बाळा.
अगं थोडा घेतो.
घे.
फेकू का बाहेर?
तिला आणि ह्यांना लय ऐकतो.
फेकू बाहेर?
तुझं पे तिच्या बाहेर त्याला बसायचं असेल तर सोड. बघा जागा आहे, कधी मागचं निघलंय ना त्यामुळे भीती वाटते. नाही तर पुरी पहिल्या बसायच्या, ती निघलंय पूर्ण. बघा ना आमची बी इच्छा आहे आता मोठी गाडी घ्यायची, पण म्हणतात ना जेव्हा देवाची कृपा होईल तेव्हा होईलच आमची बी स्वतःची अजून एक गाडी. लय प्रयत्न तर चाललंय आमचं गाडी घ्यायची, बघू यश येतंय का नाही.
तो त्या टायमाला येताना गाडी घेऊन यायला
प्रयत्न करणार आहे की गाडी घ्यायची लवकर, रिक्षापेक्षा म्हणजे कधी बाहेर जायचं म्हणलं तर असं.
आता.
काय करा.
बघा कसं लागलंय.
कुणाला या सर्वांनी काय जरा फ्रेश झालो, चाललो आता.
हे बघा, घरी आलोय आम्ही. मम्मी मॅगी बनवतीय आणि दूध गरम करायला ठेवले.
बसलं नाही, भूक लागली जोरानं, पोटात दुखायला लागलं. नंतर ते मारतात झाडू बाहेरचं.
पप्पा झाडू मारतात. आता शेरूला दूध द्यायचंय, गरम झालं दूध. हे बघा, झाडू मारलाय. हे बघा, बसलाय कसा मस्ती करताना म्हणून बांधलाय याला. टीव्हीला.
तर या सर्वांनी मॅगी खायला.
इसीलिए तो सब लोग काम की तलाश में चले गए.
मॅगी बनवलेली, भूक लागलेली जोरानं.
लोग अपना हाथ दिखाकर अपना भविष्य जानते हैं. बिना हाथ वाले इस बूढ़े इंसान का जब भविष्य हो सकता है तो तुम्हारा भविष्य तो अच्छा ही होगा.
हे बघा, घरी आलोय थकून. गावाला गेलो होतो, घरी आज आलोय. एक दिवशीच फक्त राहिलोय आणि आज आलोय. फक्त दीदीचा पेपर होता म्हणून ट्युशनमध्ये आज.
तब्येत खराब झाली माझी तर प्रवासानं.
आम्हाला नाही काय वाटत.
तुला कसं काय वाटणार आहे? मला सर्दी झाली. काय म्हणतात?
मजा आली ना बड्डेला?
लँग्वेज मध्ये कोण नाही, म्हणजे लँग्वेज मध्ये वाचायची गरज नाही.
तर बघा, आता पटापटा स्वयंपाक करून घेते. हळूमान बाळा, भांडी नुसती ना. हा प्रवासाने ना तब्येत डाऊन होते माझी तर. मला प्रवास जमतच नाही. परवा जायचंय आम्हाला परत फिरायला. काय सांगू तुम्हाला. ह्याला जाणार आहे एकविराला. एकविराला जाणार आहे आमचं हळदी कुंकू आहे तिकडे. नाही म्हणजे यांनी आहे ना पडदा लावला नव्हता का रिक्षाला, त्याच्यामुळे आहे ना सर्दी जाम झाली. भाकर खाणार आहे का ग दोघी? मेथीची साधी. नाही, मूड नाही माझा खायचा. शेवगे शेंग करते. तर बघा दोघींचं काय चाललंय कालवा.
कालवण.
कालवण करते का?
कालवण काय?
कालवणच शेवग्याची शेंग करणार आहे ना. बघा इकडं बघायचं, अख्खं गाव सोडतो आणि कपड्यावर मुततो जाऊन. लाडवून ठेवलाय निसताना.
भाकरी बनावू.
धर पकड.
नवे व्हिडिओ पाहायचे असतील तर सबस्क्राईब करा एव्हरेस्ट मराठी आणि प्रेस करा बेल आयकॉन आणि Like and share.
काय बोलली?
चिवला घेऊन जा जाताना.
मी नाही.
काय बोलली?
तसं भाकरी करते.
काय बोलली?
तर बघा, आता भाकरी कालवून टाकले ना, भाकरी झाली ती. द्या ब्लाऊज उचलले. बघा मस्त कशी चालते. दीदीनं मॅगी केली आणि खाते. बघा, सगळ्यांनाच भुका लागलेल्या. आम्ही काही त्या जेवलेल्या दोघी सकाळी, मी नव्हती जेवली आहे. माझी तब्येतच खराब झाली. मला जेवण नसलं ना व्यवस्थित, तब्येत माझी खराब होते. बघा. चला उरकते रा झाला तर जेवण तर झालं आहे, फक्त आता राहिली भाजी मेथीची बनवून घेते. परत परवा जायचं आहे माहिती का फिरायला. माझं डोकं दुखणार आहे आता, माझी तब्येत अशी बी खराब होणार आहे. तिकडे जायचं आहे मला एकतर. चला उरकूया, करूया भाजी. मला वाटते सकाळी दुधाचा चहा पिले ना म्हणूनच माझी तब्येत खराब झाली. हे इथं काय असं दिसायला लागलं, सुजन आले उजाडाने दिसतंय ते. है ना? या सर्वांनी चहा प्यायला. काळा चहा बनवलाय.
आल्या आल्या पहिली पित्ताची गोळी खाल्ली. गाडीत माझी तब्येतच खराब झाली अचानकच. पोटात दुखायला लागलं, ढवळायला लागलं पोटामध्ये घाट उतारताना. आत्ता आत्ता हल्ली हल्ली त्रास व्हायला लागला ना मला. आता टेन्शन येतं, तिकडे एकटी जाणार आहे मी सगळ्यांसंग, कोण नसणार घरातली, बाहेरचे असणार. तिथं माझी तब्येत खराब नाही व्हावं. ड्रेसच घेऊन जाते जाताना, आहे ना गं, त्यापेक्षा.
Comfortable dress.
तो तो कसा करतोय. ह्याला कुणाचे कुणाला पाहिजे, ह्याला पाहिजे का काय म्हणते ती मी बी. बघा बघा बघा.
तुला पाहिजे काय?
हा हे कुणाला पाहिजे का असं मस्ती करणार बघा. तर ते मॅक्सी बी फाडायचं चालते बघा. त्याला कपडे कळाना, त्याला काहीच कळाना, त्याला फक्त दूध कळतं, चावायचं कळतं. लातच घालीन कंबरट्या तुझ्या. सारखं चावतोस तू सारखं. आधीच इंजेक्शन नाही दिलं, भीती वाटते कुणाला इंजेक्शन. भांडणं करत नाही हो आपल्या घरी. सर इकडा. त्याला खरंच गावाला ठेवायला पाहिजे. शेर बनला असता शेर. काय कुत्ता शेर.
शिरू हो, तो व्हिडिओ बनवते मम्मी, तिकडे बघ.
तिला चावते.
हट तरी. हो, कोण आहे बघ. आ आ आ आ कोण आहे तिकडं?
चावला चावला, लागू दे लागू दे की, लागू दे की, चांगलं लागू दे लागू दे.
आ.
गपकी गपकी गपकी, लय दमातो लय चावतो.
मला चढायचं.
हे तोड घाल, हात घालतोय त्याशी. मॅगी दिली ती राहिली खायची आणि ताट काय चाटायची तुला. शांत बस रे. भाजी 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 कुठे घेऊन आला?
जा पाणी आण मला.
एक काम कर, त्याला अर्धा तासासाठी येणार रोडला सोड. कुठं जातोय कुठं नाही बघ, सोड त्याला. बरोबर गल्ली ध्यानात राहते का बघ, सोड त्याला जरा.
रोडला नाही जात तू, असा इथंच खेळतो फक्त.
पूजेच्या गल्लीत सोड जाऊ.
असं ते सांगेल.
माझ्या जर ब्लाऊजवर मुतला तर तुला हाणणार आहे. माझा ब्लाऊज तिथं टाकलायस तू.
तर आत्ता मॅगी खाल्ली त्यांनी. तर तिथं अजून ठेवली ताटामध्ये आहे मॅगी. खा बाबा मॅगी, तू तरी खा मोठा. पुसून घे तिथला आणि त्या कपडा पांढरा ड्रेस आहे ना, जेव्हा पाय देतीस तू.
का?
हा थांब.
चला ओरखते बघा, चायमध्ये पडला.
त्याला.
त्याला दूध द्या, तेवढं पिऊ द्या आणि सोडून येते त्याला.
हा, सगळं त्याला दूध पाज.
सगळं द्या, ती ती देवी द्या, त्यात टाका. तर बघा ना, गावानं आणल्यापासून ना ती जास्तच उड्या मारायला आणि चावायला लागले सगळ्याला.
या करून टाकलं काय?
म्हणजे बघ काय करते येड्यावानी.
हा, व येड्यावानी करते, आम्हाला चावायला लागलं का हातावनं ह्याच्यावनं.
दात लागला.
नाही, हाती तर सणा नाही लागले.
दात लागला.
दात नाही लागला.
दात नाही लागले, सणा नाही लागले बोट माझं.
सणा लागला मग चावला असं ना काय?
चावला नाही हो, चावला असता तर रक्त नसतं आलं का. त्याचा दात बघा असा लागतो का असं.
समझ गया। आप चाहती हैं वो आपकी पोती का ख्याल रखें, यही ना?
जी स्वामी जी।
मैं आपको एक पुड़िया देता हूँ। आप अपनी पोती को कहिएगा कि उस पुड़िया को दूध में मिलाकर अपने पति को पिला दे। उन दोनों का आपसी मतभेद दूर हो जाएगा और वो हमें।